आर्शन पाटील त्यांनी बिल न दिल्यामुळे आत्महत्या केली अनेक दिवस झाला पेपरला वाचतोय किंवा कॉन्ट्रॅक्टर बेकांचा सांगतायत की साहेब वर्ष झाला आम्ही काम करू पण आमचं बिल मिळत नाही त्यामध्ये कुणाची चूक नाही आपली चूक शासनाची आहे आपलं जे राज्य करतात त्याची चूक आहे आपले सगळं पैसे हे लाडक्या बहिणीकडे वळवलेले मी तर म्हणतो हे सोलापूर शहराचा जिल्ह्याचं तर आहेच प्रश्न पण महाराष्ट्र लेवलच्या सगळ्या कॉन्ट्रॅक्टर एक करा आणि कॉन्ट्रॅक्टर एक झाल्याशिवाय आपला दरका दाखवल्याशिवाय हे सरकार जागा होणार नाही आणि आज महाराष्ट्र लेवलच सगळ्यांकडं सगळ्या जिल्ह्यामध्ये शहरामध्ये चालू आहे पस्तीस जिल्ह्यामध्ये आज धरणे आंदोलन चालू आहे तर जे मुख्यमंत्री आहेत तुम्ही लोकांनी सगळे काम केले तुम्ही लोकांनी खऱ्या अर्थात त्यांना बळ दिलं तुम्ही लोकांनी त्यांना वर्क त्यांनी दिल्यामुळे तुम्ही काम त्या काळात के केलात आणि लोकांना वाटलं तो भरपूर कामं आहेत आणि इलेक्शन झालं तर सुई देश आपल्याला या ठिकाणी विसरलेलं आहे सर्व पैसे लाडक्या बहिणीला या ठिकाणी देण्याचं काम केलं अनेक लोक या ठिकाणी अडचण झालेले तर काय घाबरू नका काळजी करू नका असा अन्याय सगळ्यावरच चालू आहे त्यांचं काय झालंय भैया पुढचं पुढचं पाठव मागचं सगळं सफाल नवीन काय तर काढायचं लोकाला दिशाभूल करायचं आणि नादाला लावायचं आणि मागच्या लोकांना माझं हे काम केलं तर विसरून नाही असं असा सपाटा महाराष्ट्रामध्ये चालू झाल्यामुळं थोडं दोन दिवस अजून सांगितलं तर मुख्यमंत्री इथं आलं त्यांना इथं आपण गेलो असतो इथं त्यांना घेरावा घातला असता थोडं आजकाल थोडा घरात तीन मुलं असतात एक मुलगा थोडा आगार होते घटकांचं सगळ्यांना त्याप्रमाणे थोडं एकाने संघटना आपल्याला स्ट्रॉंग व्हावं लागेल एक संघटना उघडत आपलं धारण करावं लागेल आपल्याला कोण बोलणार नाही आज राज्यामध्ये मी बघतो इकडनं दररोज जातो इकडं शिक्षकाचं चालू आहे आमच्या महिलांचा चालू आहे दोनच साहेब अर्धा जो आहे कुपोषणला धरणे आंदोलन आहे दोनच चालू आहे एवढे धरणे आंदोलन मी घरी बघितलं हो नाही ह्या वर्षामध्ये मी इथनं दोनच जातो एकही दिवस असा नाही आंदोलन लोकदर्शन मराठी चॅनल ला सबस्क्राईब करा बेल बटन ला करा व लाईक करायला दिसू नका